मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येणारी किंक्रांतीचे महत्त्व, बोरन्हान करण्याची पद्धत आणि किंक्रांती दिवशी आपण केस धुवावेत का याची संपूर्ण माहिती आपण या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण मकर संक्रांतीनंतर येणाऱ्या एका अतिशय महत्त्वाच्या पण कमी लोकांना माहीत असलेल्या दिवसाबद्दल बोलणार आहोत. तो दिवस म्हणजे मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येणारी किंक्रांत. मित्रांनो, मकर संक्रांती म्हणजे फक्त एक दिवसाचा सण नाही. आपल्या परंपरेत संक्रांतीनंतरचे काही दिवसही खूप महत्त्वाचे मानले जातात. पहिला दिवस म्हणजे भोगीचा असतो, दुसरा दिवस म्हणजे मकर संक्रांतीचा आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांतीचा दिवस असतो. काही भागात तिसरा दिवस शीन करिदिन म्हणून देखील ओळखला जातो. किंक्रांत हा दिवस मुख्यतः घर, कुटुंब, पशुधन, लहान मुले आणि शरीरशुद्धीशी संबंधित मानला जातो. शास्त्रानुसार संक्रांतीच्या दिवशी सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभयोगाला मकर संक्रांत असे म्हणतात आणि दुसऱ्या दिवशी सूर्याची ऊर्जा स्थिर होते. ही ऊर्जा थेट पृथ्वी, अन्नधान्य, पशु आणि मानव शरीरावर परिणाम करते. म्हणूनच या दिवशी काही गोष्टी खास केल्या जातात आणि काही गोष्टी ह्या टाळल्या जातात. तर मैत्रिणींनो, किंक्रांतीच्या दिवशी लहान मुलांचे बोरन्हान देखील केले जाते. पण का केले जाते हा प्रश्न खूप लोकांना पडतो. पूर्वीच्या काळी नवजात किंवा लहान मुलं थंडी, आजार, वाईट दृष्टी, नकारात्मक ऊर्जा यापासून सुरक्षित राहावीत म्हणून बोरन्हान करण्याची पद्धत सुरू झाली. बोरन्हान करताना तीळ, गूळ, धान्य, बोरं, ऊस, भुईमूग अशा नैसर्गिक गोष्टी वापरल्या जातात. या दिवसामध्ये आपल्या देशामध्ये शेतकरी राजाला ह्या सर्व शेतातील गोष्टी निसर्ग हा भरभरून देत असतो. शेतात येणाऱ्या मोठ्या प्रमाणात या भाज्या बाजारात आपल्याला पाहायला मिळतात. या बाजारातील भाज्यांचे येणाऱ्या भरपूर भाज्या याच दिवसाचंही आकर्षण असतं आणि लहान मुलांना संस्कार व्हावे, त्यांना या भाज्या सर्व येणाऱ्या मेवा याची ओळख व्हावी म्हणूनच बोरन्हान करण्याचा हा देखील मोठा हेतू असतो. तर मैत्रिणींनो, तीळ म्हणजे उष्णता, संरक्षण, गूळ म्हणजे गोडवा आणि आरोग्य, धन म्हणजे अन्न समृद्धी. या गोष्टींनी बोरन्हान केल्याने मुलांवरची वाईट नजर उतरते आणि त्यांचे आयुष्य गोड, निरोगी आणि समृद्ध व्हावे अशी ईश्वराकडे प्रार्थना केली जाते. म्हणूनच मित्रांनो, किंक्रांतीच्या दिवशी लहान मुलांचे बोरन्हान करणे हे केवळ रूढी नसून ते त्यामागे आरोग्य, संरक्षण आणि संस्काराचा खोल अर्थ आहे. आता आपण पाहूया की या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत.
तर मैत्रिणींनो, किंक्रांतीच्या दिवशी जड काम, शेतीची अवजारे चालवणे, नवीन कामाची सुरुवात आणि मोठे व्यवहार या दिवशी टाळावेत. या दिवशी भांडण, राग, कटू शब्द यापासून विशेष दूर राहावे, कारण या दिवशी उच्चारलेले शब्द आणि केलेली कर्मे दीर्घकाळ परिणाम करतात असे आपल्या परंपरेत मानले जाते. काही ठिकाणी या दिवशी शिवणकाम, कापड शिवणे, कापड कापणे आणि घरातील मोठी साफसफाई करू नये असे सांगितले जाते. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महिला वर्गांना पडलेला सर्वात मोठा प्रश्न हा, किंक्रांतीच्या दिवशी केस धुवावेत का? तर मैत्रिणींनो, ताईंनो, परंपरेनुसार किंक्रांतीच्या दिवशी डोक्यावर पाणी घालणे किंवा केस धुणे टाळावे असे सांगितले जाते. यामागे कारण असे की संक्रांतीनंतर वातावरणात थंडी आणि कोरडेपणा वाढलेला असतो. या दिवशी केस धुतल्यास थंडी डोक्यात जाऊन डोकेदुखी, सर्दी, अंगदुखी होण्याची शक्यता वाढते. तसेच धार्मिक दृष्टीने पाहिले तर किंक्रांत हा दिवस स्थैर्य आणि संयमाचा मानला जातो. म्हणून शरीरावर अनावश्यक ताण देऊ नये असे सांगितले जाते. मात्र अत्यावश्यक असेल तर लहान मुलं किंवा आजारी व्यक्तींसाठी स्वच्छताही आवश्यक असते. म्हणून त्यांच्यासाठी कोमट पाण्याने स्नान करावे आणि केस धुणे हे टाळावे. या दिवशी काय करावे तर मैत्रिणींनो, घरात देवपूजा करावी, तिळगुळ खावा, लहान मुलांना गोड बोलावे, गरजूंना अन्नदान करावे. काही भागात या दिवशी गाई वासराला चारा पाणी देण्याची प्रथा आहे, कारण पशुधन हे आपल्या संस्कृतीत समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तर मित्रांनो, किंक्रांतीचा हा दिवस फक्त परंपरा पाळण्यासाठी नाही, तर शरीर, मन आणि घर यांना विश्रांती देण्यासाठी आहे. संक्रांतीचा गोडवा आणि पुढील वर्षाची स्थिरता या दिवशी आपल्याला जीवनात उतरवण्याचा हा दिवस आहे. शेवटी एवढंच म्हणेन की आपल्या सण परंपरा या अंधश्रद्धा नसून अनुभवातून निर्माण झालेलं शास्त्र आहे. म्हणूनच किंक्रांतीचा दिवस श्रद्धेने, संयमाने आणि सकारात्मकतेने साजरा करा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक नक्की आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.